आज चतुर्थी आहे तर सकाळी सकाळी अशी छान देवपूजा करून घेतली आहे. नमस्कार, मी मोहिनी आणि तुमचं माझ्या आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर चला आजचा व्लॉग काय होतंय आपण नक्कीच बघू. आज मी बनवली होती ढाबा स्टाईल रोटी आणि पनीरची भाजी. तर दाखवते मी तुम्हाला मी रोटी कशी बनवली. आधी मी एक कप मैदा घेतला होता, त्याच्यामध्ये दोन चमचे मी दही टाकलं, थोडंसं मीठ टाकलं आणि हळूहळू पाणी घालून त्याला पूर्ण असं छान एक गोळा करून घेतला. सगळं ते मिश्रण असं एकजीव करून घेतलं, दही मीठ आणि ते सगळं पिठाला चुळून घेतल्यावर एकदम छान असं मॉइश्चर येतं पिठामध्ये. मग त्याचा गोळा जास्त पाणी पण लागत नाही. मग हळूहळू थोडंसं नॉर्मल पाणी घालून त्याचा गोळा बनवून घेतला. ते पीठ एकदम छान असं फुगतं थोडंसं दही वगैरे टाकल्यावर. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. घरच्या घरी खूप छान असे हे नान बनवून तयार होते. तर छान असा पिठाचा गोळा तयार करून घेतला आणि ह्याला रेस्टसाठी दहा पंधरा मिनटं मी झाकून ठेवलं होतं. मग एकदम पीठ छान फुगतं आणि सैल होतं. मग त्याचे नान एकदम सॉफ्ट आणि मऊ तयार तयार होते. इथं मी पनीरची भाजी बनवायला घेतली होती. त्याच्यामध्ये कोथिंबीर, लसूण, कांदा आणि टोमॅटो हे चिरून घेतलं होतं. ग्रेव्हीचा मसाला होता पण घरचा पण थोडासा मसाला टाकला. छान अशी ग्रेव्ही होती आणि पनीरची भाजी खूप छान आणि टेस्टी लागते. मी तर टोमॅटो कांदा हे परतून घेतलं होतं. पनीरची भाजी आहे म्हटल्यावर आता थंडीमध्ये मटार पण आलेत बाजारात. मटार आणले होते पण थोडेसेच राहिले होते. आमच्या घरी छोटंसं पिल्लू आहे, त्याला मटार खूप आवडतात. मग ते खाऊन खाऊन थोडेच राहिले होते. मग थोडेसे मटार पण परतून घेतले. परतून घेतल्यावर एकदम मऊ होते आणि छान लागतात चवीला. ते कच्चे टाकल्यावर एवढं काय मला आवडत नाहीत म्हणून मी पण परतून घेते. तुम्ही कशी करतात हे पनीरची भाजी मला नक्कीच सांगा कॉमेंटमध्ये. तुम्हालाही क काय रेसिपीची आयडिया असेल तर मलाही सांगा. नंतर मी सगळं ते भाजून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामधून ते वाटून घेतलं. आणि नंतर इथं पनीरची भाजी बनवून घेतली. त्यातला शॉट राहिला माझा शूट करायचा. तर छान अशी मस्त पनीरची भाजी बनवून घेतलेली. मस्त उकळी आल्या त्याच्या कोथिंबीरवरनी सजून घेतली पनीरची भाजी.
तर आता नान बनवायला घेऊया. मी ते पिठाचा गोळा एकदम मऊ असा डबल परत मळला होता, सैल करून घेतला होता. मग थोडंसं मैद्याच्या पिठामध्ये थोडीशी एक ल गोळी घेऊन त्याला पीठ लावून दोन्ही साईडून चांगलं असं लाटून घ्यायचं. मग नंतर तुम्ही त्याच्यावर कलोंजी किंवा कोथिंबीर टाकू शकता. माझ्याकडं नव्हती कलोंजी, मी कोथिंबीर लावूनच त्याला मळून घेतलं. तोपर्यंत तवा गरम करायला ठेवला होता आणि मग नंतर त्याला मी एका साईडून पाणी लावून घेतलं, कोथिंबीर लावली. एका साईडून पाणी लावल्यावर मग नान छान असा भाजतो. तर एका साईडून मी कोथिंबीर टाकली आणि नंतर नान लावून त्याला पाणी लावून घेतलं होतं. तवा तापल्यावर नंतर ते मग आपण लाटलेले जे नान आहे ते याच्यावर टाकून ठे घ्यायची. ज्या साईडून पाणी लावले त्या साईडून खालच्या भागावर तव्यावर टाकून घ्यायची. मग नंतर छान अशी भाजते ते नान. खालचा भाग एकदम पाण्यामुळे चांगला भाजून निघतो आणि वरचा भाग नंतर मी गॅसवरती भाजून घेतला होता. दाखवते मी तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये, तुम्ही बघा. तर इथं मस्त असे मी नान वगैरे बनवून घेतले होते. ते वरून कॅमेऱ्याने शूट करून घेतले त्यांनी. आणि छान नान ते मी गॅसवरती भाजून घेतले होते. जाळी नव्हती माझ्याकडे, मी त्या चिमट्यानेच भाजून घेतले होते नान. एकदम छान आणि मऊ आणि लुसलुशीत एकदम हॉटेलसारखेच नान बनवून तयार होते आपले. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि मला सांगा तुम्हाला ही रेसिपी आवडली का, कशी झाली ती. मला नान पण माझे कसे झाले ते नक्की सांगा. मी अशीच बनवते घरी, तुम्ही कशी बनवते हेही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्हाला हा आमचा माझा आजचा साधा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये असाच एक साधा सिंपल व्लॉग. नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नंतर आमच्या इथं पिल्लूची मस्ती चालली होती. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Okay, bye.